Rich Dad Poor Dad, आयुष्य बदलणारी विचारधारा. आपल्या आयुष्यात आपण दोन प्रकारचे वडील पाहतो. एक म्हणजे पॉवर डॅड, जे आपल्याला फक्त सुरक्षित नोकरी, स्थिर पगार आणि समाजाने ठरवलेली चौकट शिकवतात. आणि दुसरे म्हणजे रिच डॅड, जे आपल्याला विचार करायला शिकवतात, पैसा कसा काम करतो हे समजावतात आणि आपल्याला स्वतःचा मार्ग घडवायला प्रेरणा देतात. आज आपण याच दोन विचारधारांमधील फरक समजून घेणार आहोत. पॉवर डॅड नेहमी म्हणतात, चांगले शिक्षण घे, मोठी डिग्री मिळव, सरकारी किंवा सुरक्षित नोकरी कर. त्यांच्यासाठी पैसा म्हणजे आयुष्यभर कष्ट करून मिळवलेली पगाराची रक्कम. महिन्याच्या शेवटी पगार आला की त्यातून खर्च, कर्ज, EMI आणि उरलेले थोडेफार बचत, एवढाच त्यांचा आर्थिक प्रवास असतो. पॉवर डॅड पैशाला घाबरतात. गुंतवणूक म्हणजे धोका, व्यवसाय म्हणजे रिस्क आणि अपयश म्हणजे अपमान, अशी त्यांची ठाम समज असते. पण रिच डॅड या उलट विचार करतात. ते म्हणतात, शिक्षण महत्त्वाचे आहे, पण आर्थिक शिक्षण त्याहून जास्त महत्त्वाचे आहे. रिच डॅड आपल्याला विचारायला शिकवतात, पैसा माझ्यासाठी कसा काम करेल? मी फक्त पगारासाठी काम का करतोय? माझे पैसे मला परत पैसे कसे मिळवून देतील? रिच डॅड नोकरीला नकार देत नाहीत, पण नोकरीलाच आयुष्य समजत नाही.
पुअर डॅड म्हणतात, जास्त पगार मिळाला की सगळ्या समस्या सुटतील. पण रिच डॅड सांगतात, जास्त पगाराने समस्या वाढतात जर आर्थिक शिस्त नसेल तर. कारण कितीही पगार वाढला तरी खर्च त्याहून वेगाने वाढतो. नवीन मोबाईल, मोठं घर, महागडी गाडी आणि माणूस कर्जाच्या चक्रात अडकतो. रिच डॅड आपल्याला ॲसेट आणि लायबिलिटीमधला फरक शिकवतात. ॲसेट म्हणजे जे तुमच्या खिशात पैसे टाकते आणि लायबिलिटी म्हणजे जे तुमच्या खिशातून पैसे काढते. पुअर डॅड मोठं घर घेतात आणि ते अभिमानाने सांगतात. पण रिच डॅड विचारतात, हे घर तुम्हाला पैसे देतंय का, की तुम्ही घराला पैसे देत आहात? पुअर डॅड सुरक्षिततेवर विश्वास ठेवतात. ते म्हणतात, जोखीम घेऊ नकोस. पण रिच डॅड सांगतात, जोखीम कशी मोजायची ते शिक. कारण आयुष्यात सर्वात मोठी जोखीम म्हणजे जोखीमच न घेणे. काळ बदलतो, नोकऱ्या जातात, कंपन्या बंद पडतात, पण ज्याच्याकडे कौशल्य, ज्ञान आणि विचारशक्ती आहे तो कधीच गरीब राहत नाही. रिच डॅड अपयशाला घाबरत नाहीत. ते अपयशाला शिक्षक मानतात. एखादा व्यवसाय फसला तर ते म्हणतात, मी काहीतरी शिकलो. पण पुअर डॅड अपयशाला लाज मानतात. त्यामुळे ते कधीच नवीन प्रयत्न करत नाहीत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिच डॅड आपल्याला स्वातंत्र्य शिकवतात. सकाळी उठून घड्याळ पाहून ऑफिसला धावण्याचं बंधन नसलेलं आयुष्य. पैसे, वेळ आणि निर्णय यांवर स्वतःचं नियंत्रण असलेलं आयुष्य. ते सांगतात, श्रीमंती म्हणजे फक्त पैसा नाही, तर निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे.
आज प्रश्न हा नाही की तुमचे वडील कोणत्या प्रकारचे होते. प्रश्न हा आहे की तुम्ही स्वतः कोणत्या प्रकारचे बनणार आहात. पुअर डॅडसारखे फक्त सुरक्षित मार्गावर चालणारे की रिच डॅडसारखे विचार करणारे, शिकणारे आणि स्वतःचं भविष्य घडवणारे? आजपासून विचार बदला. पैसा वाईट नाही, अज्ञान वाईट आहे. प्रश्न विचारा, शिका, छोटे प्रयत्न करा आणि स्वतःमध्ये गुंतवणूक करा. कारण जेव्हा विचार श्रीमंत होतो, तेव्हाच आयुष्यही श्रीमंत होतं.
पण लक्षात ठेवा, श्रीमंती एका रात्रीत येत नाही. ती हळूहळू तयार होते, रोजच्या सवयींमधून. जे लोक गरीब राहतात ते मेहनत करत नाहीत असं नाही, पण ते एकाच ठिकाणी अडकून राहतात. ते बदलायला घाबरतात, नवीन शिकायला घाबरतात आणि अपयशाला घाबरून प्रयत्नच करत नाहीत. श्रीमंत माणूस वेगळा असतो. तो विचारतो, मी हे अजून चांगलं कसं करू शकतो? मी यातून काय शिकू शकतो? मी माझा वेळ कुठे गुंतवतोय? त्याला माहिती असतं की मोबाईलवर वेळ घालवणं सोपं आहे, पण पुस्तकावर वेळ घालवणं फायद्याचं आहे. त्याला माहिती असतं की तात्काळ मजा देणाऱ्या गोष्टी पुढे पश्चाताप देतात आणि आज कष्ट देणाऱ्या गोष्टी उद्या स्वातंत्र्य देतात. श्रीमंती म्हणजे फक्त पैसा नाही. श्रीमंती म्हणजे निवड करण्याचं स्वातंत्र्य, वेळेवर झोपायची मुभा, आवडतं काम करण्याची संधी आणि कोणाच्याही भीतीशिवाय जगण्याचं धाडस. म्हणून आज एकच निर्णय घ्या, आज नाही तर कधीच नाही. आजपासून एक नवी सवय सुरू करा, एक नवं कौशल्य शिका आणि स्वतःला नेहमी आठवण करून द्या, मी श्रीमंत होण्यासाठी नाही, तर योग्य विचारांसाठी काम करतोय. आणि योग्य विचार शेवटी नक्कीच श्रीमंती घेऊन येतात, कारण जे आधी मनात श्रीमंत होतात तेच आयुष्यात खरंच श्रीमंत होतात.
कारण पैसा आधी खिशात येत नाही, तो आधी विचारात येतो. गरिबी ही फक्त पैशाची कमतरता नाही, ती आहे स्वतःवर विश्वास नसण्याची अवस्था. आणि श्रीमंती म्हणजे फक्त बँक बॅलन्स नाही, ती आहे निर्णय घेण्याची हिंमत. ज्याच्या मनात मी करू शकतो असा विचार असतो, तो माणूस वाट शोधतो आणि ज्याच्या मनात हे माझ्यासाठी नाही असं असतं, तो कारणं शोधतो. श्रीमंत लोक वेगळं काही करत नाहीत, ते साध्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने करतात. ते वेळ वाया घालत नाहीत, ते वेळेची गुंतवणूक करतात. ते प्रश्न विचारतात, मी हे कसं शिकू शकतो? यातून संधी कशी निर्माण होईल? मी यातून काय शिकू शकतो? तर गरीब विचार असलेला माणूस म्हणतो, हे अवघड आहे, यात धोका आहे, माझ्याने होणार नाही. लक्षात ठेवा, धोका टाळणारा माणूस सुरक्षित राहतो, पण पुढे जात नाही. श्रीमंती ही एका रात्रीत येत नाही, ती येते दररोजच्या छोट्या सवयींमधून. दररोज काहीतरी नवीन शिकणं, दररोज स्वतःला थोडंसं अपग्रेड करणं आणि दररोज भीतीपेक्षा विचारांना मोठं करणं.
आज जर तुमच्याकडे पैसा नाही तर स्वतःला दोष देऊ नका, पण आजपासून एक निर्णय घ्या, मी स्वतःवर गुंतवणूक करेन. कारण जेव्हा विचार बदलतो तेव्हा निर्णय बदलतात. निर्णय बदलले की कृती बदलते आणि कृती बदलली की आयुष्य आपोआप बदलायला लागतं. लक्षात ठेवा, पैसा हा फक्त परिणाम आहे, श्रीमंत विचार ही खरी सुरुवात आहे.